आता आपण आहे माथेरानच्या जवळजवळ. तर तुम्हाला सांगतो, रोड एवढा डेंजर आहे, बारका बारकाच रोड आहे.
5 किलोमीटर राहील.
दोन गाड्या सुद्धा मुश्किलीने बसते त्या, तरी पण आपण घालायचा प्रयत्न करतोय. तर कोण नवीन असेल तर खाली इकोच्या गाड्या वाटते त्यांचं काय, त्यांची गाडी लावायची आणि आपली लावायची आणि त्यांची घेऊन जायची, असं काही सिस्टम आहे त्यांची. तर आम्ही म्हणलं आम्ही काय नको, आम्ही त्याला ट्रेन ड्रायव्हर आहे, त्यामुळे आम्हाला काय गरज नाही. चला जाऊया. रोड लय डेंजर आहे, पण घातक रोड आहे एकदम. बघा, ही ट्रेन, ही ट्रेनचा रस्ता आहे. औ हो, इथं ट्रेनचा रस्ता आहे. हो, किती नाही इकडं आणि आपण वर आहे. आता ही ट्रेन नेमकी कुठनं येते आणि कुठनं जाते काय तपास लागेल. आता वर गेल्याशिवाय काय कळत नाही आपल्याला. हो.
आपण पळायचं हे सेम इथनं घ्यायचंय.
हा, नाही, ते तिकडे जायचं पलीकडे आतमध्ये. ते वर आहे अजून तिकडे. इकडे लय भारी सीन आहे या. ओके, कुठनं पाणी येते बघ लोक. काय इथं वर पण जाईल आपल्याला, पण आपली गाडी बहुतेक तिकडे जाईल. कुठं वर जाईल. आता खालच्या टप्प्यात आहे इथं आपल्या इथं हे असं. आता आपल्याला इथं जायचं. इथे ओमने जागा, इथं दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा वर. इथनं वरनं पाणी येतं या. हिला का दूधसागर पेक्षा कमी नाही इथं खेळा. दूधसागरला बी असंच आहे. लोक जाते ते वरच्या टप्प्यात. आपल्याला जाऊ, वरच्या टप्प्यात जाऊया आपण. पण खालची बंद असते ते वरच्या टप्प्यात जाऊ का नाही? असा मेळ लागलाय हा. चला, फोटो काढू इथं. चला, बघत बघत जाऊया वर. असा चढ आहे म्हणतो काय इकडं. हा, रस्त्याला इतका चढ आहे.
चढेल का गाडी?
हा, चढल की. अगं, त्याला काय दावा. हा, अशा गाड्याने का सनकत जाते त्या. इकडं बी लय खोल आहे, लय डेंजर आहे इकडे बी पाणी. हे लोक रेल्वे बसते ती. आता ही ट्रेन वरची टॉय ट्रेनमध्ये आपल्याला बघायचंय, पण एवढ्या खाली इकडे जायचं आपल्याला, खाली धबधबे वगैरे. आपलं आपलं वरच्या वर तरंगू आपण. चला, पण चढाई मात्र एवढ्या म्हणतो, असं एकदम स्ट्रेटच आहे मित्रांनो. असं सरळच. ह्याला ट्रेन ड्रायव्हर लागतो, याला काय रगर अजिबात चालत नाही बरं का. ज्याला प्रॅक्टिस आहे चांगली गाडी चालवायची त्याने इथं यावं. काय एकदम गाडीचा ब्रेक चालला, डायरेक्ट गाडी खाली जाते, एवढी चढाई आहे.
आला इथं आता बरं का ही पावती.
सांभाळून ठेवा, जाताना दाखवायला लागेल. घ्या का?
हा, चला, पावती घेतली, जाऊया पुढं आता. पार्किंगला गाड्या बघा किती आहे त्या. उताड आहे.
येताना येताना रस्ते सुद्धा नव्हते काय, रस्त्यात एक सुद्धा गाडी नव्हती.
येताना किती झाले?
तसले ओमने ओमने दिसत होते.
हा? कुठं ते पार्किंग? ए अण्णा, का रे? योगिता लागली बिहायला, वाकडाला योगिता बस उघडा.
त्याला घेऊ.
हा, चला शिवाने गाडी लावली इथं. चला आता चला, मांजर कुत्री. हा, चला चला.
कॅमेरे तिथे, इथे काय टेन्शन.
हा. चल खुशा, माकड धरल तुला. चला कार्यक्रम.
साहेब, पावती घेऊ तिथे तिकीट आहे पप्पाला आणि
चला, तिकीट बिकीट घेतलं. इथनं चालत जायचं आपल्याला तर अंधारात होय. मुक्काम करत आहे वरच्या अंगाला जाऊन रूम मध्ये आपल्याला. चला पटापट चाल लेकर, माकड उडत नाही तुला, पटपट चल.
तिला घ्या, पुढे घ्या.
चला मांजरन कोंबडीन कुतरन. आणि बाय बाय शिवाने, शिवाने बाय बाय.
बसली मी आता.
बसली.
शिवानी जा.
चला रिक्षात चाललो आता. होय, तिथं मोठ्या गाड्या जात नाही वर, त्याच्यामुळे रिक्षात जायचे आपण.
माथेरान.
लय लांब लावली गाडी.
हा साराणाना पेरे पळते रिक्षा बी.
ही मांजर शांत राहीना.
त्याला बी साईड नाही दिली. त्याला पण नाही दिली, आपल्याला पण नाही दिली.
चला आला रिक्षातून सोडलं चांगलं सुरक्षित.
हे कसं या इकडं.
चला आता चालत चालत जाऊया, अंधाराचं काय कळणार नाही तुम्हाला इथं. होय
मग काय तर.
हा हा हा
इथं पॉईंट पण आहे बरं का सकाळी साहेब.
बर बर बर.
आपल्या रूमातून पण दिसतो आणि इथे पण पॉईंट आहे, मागा पॉईंट.
हा हा
इथं घोड्यावर फिरा, पॉईंटला ट्रेन ब्रेन जात नाही.
होय की. चला रुमाकडे चालला आता.
चला.
चला रुमाकडे जायचं. होय की, लय अंधारात काय कळत नाही कोणालाच, उजेड आल्यावर कळणार आहे आता. होय कुठं आहे काय आहे आपण. होय की, पाऊस यायला लागला दमा दमानं. चला काना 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 जाऊया. बोळा बोळा न्यायला लागली, कुठं न्यायला लागली हो?
मग काय तर मला रिक्षात कुठं कुठं घेऊन चालले असं
<laughs> घ्यायचं काय आहे तेव्हा
रिक्षावाला कुठे घेऊन जातोय.
घ्यायसारखं काय नाही.
चला चला, इकडे म्हणजे कॉर्नरला आलो ना आपण. व्हॅली साईडला ना, वरती अंधार पडला होता.
हा
म्हणजे तुमचं जीवन ह्याच्यावरच हा?
हो,
बोळा बोळात आणलं गडे ह्यांनी.
ए हटाल तशी
चला
पाच पाच पॉईंट आहेत ना तुम्हाला तर रूमातून दिसतील डायरेक्ट.
हा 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 बरं आहे की.
आपल्याकडे वरती पण रूम आहे तिथं, पण तुम्हाला तिकडे नाही दिसत, इकडे चांगलं आहे.
होय.
माथेरान आता एवढी लांब बोलले आपण रिक्षा चालत चालत आले असते.
ए जमा दमान चला खुशा शिवाने, दमा दमान चल, दमा दमाने. हा हा रोड लय हायवे मोठा आहे मोठा.
आरामात आरामात पकडा तुझ्या. घेतले घेतले.
हा हो इथे एक मांजर आहे.
या इकडून या.
चला घोडा बोळा वेळ नाही, घोडा आहे.
या या आरामात.
लाद घातली म्हणजे डायरेक्ट मोहळात आहे तुम्ही. चला
तिकडूनच.
या दमादमाने या.
जमाना बिंदास, काय नाही करत.
गोड्यान लाद घातली माघारी मा आमून लॉजलाच येऊ दे.
ये ये.
चल चल पट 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 पट. काय करत नसते घोडा आहे का तिथं? तुझा ढकलून ढकलून कुठं काय खटक्या झालती का तिकडे तिला?
आरामात आराम.
चला.
पुढं बघ. हा छत्री येईल आरामात.
काय नाही करणार, चप्पल आणली तर चालते ना.
चला.
हा ना, इथे ठेवा.
चला.
इकडे ठेवा चपला.
चला चला.
पाय घसरला इकडे.
दमा दमाने यार.
नाही घसरणार, ते पाणी जरा ओलं झालं, आता पाणी आलं होतं ना त्याच्यामुळे.
चला.
हे दमा नाही यार.
दमाने यार, दमाने या. हळूहळू या, हळूहळू या.
बाई.
लोक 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 लोक, ह्यांनी लय खतरनाक लोकेशन आणलंय. पका आबळाच्या ठिकाणी आणलं आम्हाला.
हा डायरेक्ट पॉइंट आहे, दरी आहे समोर आहे ना, सगळे वॉटरफॉल आहेत मस्त पैकी एकदम.
आबळाच्या ठिकाणी डायरेक्ट. हा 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 हा. काय सगळं धुकंच आहे का?
आता हे ओपन होईल नाही काय होतंय ना, आता नाही होणार, सकाळी तुम्हाला दिसेल क्लिअर.
हा, सकाळी दिसेल सगळं.
हा
ही तर डायरेक्ट शेवटच आहे की योगिता. हा, इकडे बघितलं आता.
बघितलंय मला.
हा हो, इथनं डायरेक्ट हो वॉटरफॉल आहे. आता थोडा थोडा दिसला बघ, थोडा हो.
हा, दुःख दुःख पण आहे.
कसं आहे, धोकं गेलं की दिसतंय बघ, धोकं गेलं की दिसतंय.
हेच पॉइंट आहे तुम्हाला उद्या बघायला असेच, असे 38 पॉइंट आहे तिथं.
हा. शिवानी, डायरेक्ट वॉटरफॉलच्या कडेला धोकं धोकच. चला.
हा आमचे.
आलो रूम मध्ये आता. आता राहिलेलं उद्या, उद्या होय लावून घेतली यांनी आता. शिवानी, राहिलेले व्हिडिओ उद्या याला. Bye bye, good night. नाही नाही, गुड नाईट कसं, जेवण करायचं की अजून आपल्याला. हां, हे लय पटलं आपल्याला, नाही का धुकं धुका इथं. चला, जेवायला आलोय. शिवानी खुशा मॅडम, मॅडम.
जेवण घ्या.
चला बघू काय काय आहे. जेवण पण केलं पाहिजे का नाही?
मग.
हा, फिरायचं म्हणल्यावर हे काय तर दिसते बाबा, काय तर मंचुरियन दिसते काहीतरी, का नाही दिसतंय ना खुशा? ह्यात काय?
तुम्ही काय काय मागेला आम्हाला काय माहिती.
हा, ह्यात पण काय वेगळं दिसतंय मस्त.
पनीरचं आहे वाटतं.
बाहेर आले की मसा मसाला असतंय. हा, पनीर आहे का?
ते पनीरचं आहे वाटतं.
चिकन 60 आणलाय का?
हा, चिकन 60 70 आहे, 70.
आणलंय आणलंय आणलंय.
आता आहे पनीर ते का नाही का तेलाचा आहे बघ, बाहेर आले की नाही का दुरुळा. त्यात काय डाळ, डाळ खिचडी,
आता दोघांचे पण वजन कमी झालेले अजून वाटतंय.
डाळ खिचडी खोलबर.
हे चिकनच आहे.
सगळं घर पोस यावा का नाही ग?
खुशा
मग काय,
रूम मध्ये आलं की आता मस्तपैकी जेवायचं
सरकवा तिकडे.
आणि झोपायचं.
आणि पडी मारायची. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. आता उद्या सकाळी गेले की तुम्हाला सगळं दिसेल बाहेरचं, अंधारात काय दिसलं नसेल आता होय.
मग काय, अंदाजाचं आम्हाला दिसेना.
चला हां, जेवण घेता आणि पडी मारता आणि उद्या मस्तपैकी सगळं दाखवतो, एक्सप्लोर करता होय. चला, बाय बाय.